पंढरपूरमध्ये सफरचंदाची जोरदार चाहूल. अपक्ष लखन चौगुले घरादारातून ॲक्शन मोडमध्ये. प्रभागात चर्चा फक्त एकाच नावाची. पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळीला रंग चढला असून चिन्ह वाटपानंतर आज प्रभागात एकच गडबड. लखन मधुकर चौगुले पुन्हा मैदानात, तेही फुल ऑन ॲक्शन मोडमध्ये. अपक्ष म्हणून उमेदवारी भरताच त्यांच्या हातात सफरचंद हे चिन्ह आलं आणि प्रभागात जणू नवीनच उत्साह संचारला. पहाटेपासूनच चौगुले यांच्या होम टू होम प्रचाराने प्रभागातील गल्लीबोळ जागे झाले. नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी मतदानरूपी आशीर्वाद द्या अशी मनापासून केलेली विनंती प्रभागाने अक्षरशः उचलून धरल्याचे चित्र दिसत आहे. काम बोलतं आणि आमचा माणूसही तसाच, अशी चर्चा स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये रंगत असून चौगुले यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास प्रभागात उघडपणे व्यक्त केला जात आहे. चिन्ह वाटपानंतरच्या पहिल्याच दिवशी एवढी ऊर्जा आणि एवढा प्रतिसाद. पंढरपूरमध्ये या निवडणुकीच्या कथेत सफरचंदची गोड चव अधिकच जाणवू लागली आहे एवढं नक्की. त्यामुळे विरोधकांना अपक्ष उमेदवार लखन मधुकर चौगुले यांच्या रणनीतीची भीती वाटत आहे.